नमस्कार. नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच कंटाळा येतो. तर आज आपण इथे नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. खूप छान, चविष्ट आणि अगदी झटपट तयार होतो. तर हा पदार्थ तुम्ही अगदी लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर आज आपण एक वाटी रव्यापासून अगदी झटपट तयार होणारा पदार्थ बनवणार आहोत. खूप छान मऊ लुसलुशीत असा हा पदार्थ तयार होतो. तर आज आपण इथे एक वाटी रव्यापासून अगदी झटपट चविष्ट असा पदार्थ तयार करणार आहोत. तर हा पदार्थ कसा करायचा तो आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एका मोठ्या बाउलमध्ये आपण एक वाटी जाड रवा घेतलेला आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी दही घेतलेला आहे. त्याच वाटीने आपण अर्धी वाटी इथे पाण्याचा वापर करणार आहोत. दही आणि पाणी आता रव्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाणी आणि दही रव्यामध्ये छान मिक्स करून झालेलं आहे. तर इथे 15 ते 20 मिनिटांसाठी आपण आता झाकण ठेवणार आहोत. तर इथे 20 मिनटं झालेली आहेत. झाकण काढून पाहूया. रवा छान आपला भिजला गेला आहे. तर इथे पाहू शकता पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. रवा छान आपला भिजला गेला आहे. तर थोडंसं आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत. रवा ज्याप्रमाणे भिजला जाईल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर अगदी थोडं पाण्याचा वापर केलेला आहे आणि रवा छान आपण ढवळून घेणार आहोत. रवा छान ढवळून झालेला आहे आणि आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. तर इथे मी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. तर इथे आपण टोमॅटो, कोथिंबीर आणि कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आता आपण छान रव्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा छान मिक्स करून झालेला आहे आणि इथे आवडीप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. तर लहान मुलं असतील तर तुम्ही इथे हिरवी मिरचीचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ आणि पाव चमचा आपण इथे खायच्या सोड्याचा वापर करणार आहोत. इथे तुम्ही इनोचासुद्धा वापर करू शकता. जर खायचा सोडा आवडत नसेल तर तुम्ही पाव चमचा इनोचा वापर करू शकता. इथे खायचा सोडा टाकल्यानंतर आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. अगदी 1 चमचाभर पाण्याचा वापर केलेला आहे, म्हणजे सोडा छान, खायचा सोडा आहे तो छान फुलला जातो. तर अशा पद्धतीने आपण मीठ आणि खायचा सोडा टाकल्यानंतर मिश्रण छान अशा पद्धतीने ढवळून घ्यायचं आहे. तर इथे मिश्रण छान आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण पदार्थ करायला घेणार आहोत. तर इथे माझ्याकडे छोटं फ्राय पॅन आहे, तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल छान आपण पसरवून घेणार आहोत.
तर गॅसवर राहत नव्हतं म्हणून मी खाली एक तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर छान आपण अशा पद्धतीने एक आपण फ्राय पॅन ठेवलेला आहे छोटा. फ्राय पॅन गॅसवर राहत नव्हता म्हणून मी एक तवा घेतलेला आहे जुना आणि जुन्या तव्यावर आपण अशा पद्धतीने छोटा फ्राय पॅन ठेवलेला आहे. तर तेल छान गरम झाल्यानंतर थोडेसे आपण मोहरी छान तडतडू द्यायची आहे. तर इथे मोहरी छान तडतडू लागली आहे आणि आता आपण त्यामध्ये थोडं थोडं मिश्रण घेऊन तर फ्राय पॅनमध्ये छान आपण अशा पद्धतीने पसरवून घेणार आहोत. तर इथे मिश्रण छान पसरवून झालेलं आहे आणि आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि 5 मिनिटासाठी छान वाफ देणार आहोत. तर इथे झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिट वाफ देणार आहोत. तर इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता एक बाजू छान भाजली गेली आहे, तर दुसऱ्या बाजूने आता छान आपण भाजून घेणार आहोत. तर आता पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे पलटी करून झालेलं आहे आणि आता 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. तर खूप छान अगदी झटपट तयार होतो आणि वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट असा हा पदार्थ तयार होतो. नक्की करून बघा, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. तर अगदी दोन्ही बाजूने छान असा भाजून झालेला आहे आणि आता आपण तो एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर अशाच पद्धतीने सर्व छान अशा पद्धतीने आपण रव्याचा नाश्ता तयार करून घेणार आहोत. तर हा नाश्ता तुम्ही अगदी सकाळच्या घाईगडबडीत खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर देऊ शकता. तर इथे 1 वाटी रव्यापासून अगदी झटपट तयार होणारा अगदी कुरकुरीत असा हा नाश्ता छान तयार झालेला आहे. वरून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊ असा हा नाश्ता तयार होतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.